गारडी गावातून झाली सुरुवात, पंचायत समिती सदस्य होत धरली नवी वाट. उपसभापती पदवी मिळवली, जनसेवेची वाटचाल सुरू केली. नागेवाडीत विजयाचा झेंडा फडकवला, जिल्हा परिषदेत पदवी मिळवली. उपाध्यक्ष झाले, कृषी व पशुसंवर्धन खात्याची धुरा सांभाळली. कर्तृत्वाच्या जोरावर नावलौकिक गाजवली. टीकेला दिलं कामातून उत्तर, मनावर घेतलं साऱ्या जनतेने. अनेकांनी बिनकामी घाव घातले, जनतेने ते परतून लावले. भाऊंच्या माघारी सगळ्यांना आपलंसं केलं, आरोप करणाऱ्यांना तुमच्या लीडनं गार केलं. साथ तुम्हाला अमोलदादांची, जसा लक्ष्मणासोबत राम. येणाऱ्या प्रत्येक संकटात असतील ते तुमच्यासोबत ठाम. खानापूर, आटपाडी, विसापूरमध्ये जनतेच्या मनात एक नवा सूर्य उगवला, तोच प्रकाश पसरवणारा आणि कर्तृत्वाचा देश ठरला. भाऊ आणि काकींच्या प्रेमाची कमी तुम्हाला जाणवत असली तरी या संपूर्ण जनतेने ती कमी भरून काढली. त्यांच्या आशीर्वादांसह या भागाचा विकास व्हावा हीच जनतेची अपेक्षा वाढली. आमदारपदी तुम्हीच विराजमान होणार असा जनतेच्या मनातला होता एक विश्वासांचा जागर आणि खऱ्या अर्थानं नवीन अध्याय सुरू झाला. त्याचं नाव म्हणजे आमदार सुहास अनिलराव बाबर.